Tukaram, Dnyanoba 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 Tukaram.
अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न. महालपाटणे येथे अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा अत्यंत भक्तिमय वातावरणात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सोमवार दिनांक 24 मार्च 2025 ते सोमवार दिनांक 31 मार्च 2025 या कालावधीत हा सप्ताह पार पडला. या सोहळ्याचे हे 20वे वर्ष होते. या पवित्र सोहळ्यात वैराग्यमूर्ती हरिभक्त पारायण कृष्णाजी माऊली जायखेडकर, हरिभक्त पारायण आसारामजी बाबा आळंदीकर, हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर माऊली बेलदार वाडीकर व इतर साधू संतांच्या आशीर्वादाने आणि हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर महाराज रणदेव पाडे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सप्ताहादरम्यान पहाटे काकडा भजनाने सुरुवात होत होती. दुपारी ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण होते, तर सायंकाळी सामुदायिक हरिपाठाचे आयोजन करण्यात आले. तसेच रात्री नामवंत हरिकीर्तनकारांचे कीर्तन व हरिजागर कार्यक्रम पार पडले. दिनांक 30 मार्च 2025 रोजी पालखी मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. यावेळी गावातील महिलांनी पारंपरिक फुगडी घालत हरिनामाचा जयघोष केला. गावातील प्रत्येक घरासमोर रांगोळी रेखाटून पालखीचे उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले. 31 मार्च 2025 रोजी हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर महाराज मांडवडे रणादेवपाळे यांच्या काल्याच्या कीर्तनाने आणि महाप्रसादाने या भक्तिमय सप्ताहाची सांगता झाली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी गावातील भजनी मंडळ, सप्ताह कमिटी तसेच ग्रामस्थांचे मोलाचे सहकार्य लाभले. या सोहळ्यामुळे संपूर्ण गाव भक्तिरसात न्हावून निघाले होते. मोठ्या संख्येने भाविकांनी उपस्थित राहून हरिनाम सप्ताहाचा लाभ घेतला. तसेच 20 वर्षाचा हा भक्तिमय प्रवास यशस्वीपणे पूर्ण करत पुढील वर्षी अधिक मोठ्या उत्साहाने हा सोहळा साजरा करण्याचा संकल्प ग्रामस्थांनी केला. S9TV प्रतिनिधी शरद भाटेवाल, महालपाटणे.
झालो चराचरी.
पावन झालो चराचरी.
मी कळा कुसरी काहीच नेणे.
मी कळा कुसरी काहीच नेणे.
बोलतो वदलो.
तुमचा अनुग्रह लाधलो.
पावन झालो चराचरी.
पावन झालो चराचरी.
कवना तेने.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.